लेकरांनो, कसा होता teamgabbarचा DBATUच्या प्रशासनावरचा पहिला वार? प्रशासन खडबडून जाग झालं. प्रत्येकाला वाटलं हा एकटा जाऊन काही करणार, आम्ही तर एवढी आंदोलनं केली, यश भेटलं नाही. पण आपण फक्त एकदाच गेलो. म्हटलं होतं ना तुम्हाला न्याय मिळवून देणार, न्यायच घेऊन आलो. विद्यापीठ प्रशासन अगदी चांगलं कामाला लागलंय आणि हे त्याचे पुरावे. ज्या लेकरांचे प्रॉब्लेम आहेत त्यांच्यासाठी मेल आलेत. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, सगळ्यात महत्वाची गोष्ट काय माहितीये, 2022 पासून जे पोर्टल बंद होतं विद्यार्थ्यांसाठीचं DBATUचं, ते पोर्टल आपण तिथं जाऊन आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी चालू झालं. हे बघा, दुसऱ्या दिवशी चालू झालं. त्यानंतर मेल आले जुन्या विद्यार्थ्यांसाठीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी, त्यांचे रिझल्ट इथं शो व्हायला लागले. आणि हा फोटो बघा, काय होतं, हे विद्यापीठ लेकरांची कागदपत्रच देत नव्हतं, पण आता बघा ही एवढी कागदपत्र गोळा करून ठेवले त्यांनी आणि आता बाहेर काढलेत ह्या कॉलेज प्रशासनाने विद्यार्थ्यांना द्यायला. सोमवारपर्यंत बहुतांश सगळ्याच कॉलेजमध्ये हे कागदपत्रे वाटली जाणार आहेत. प्रत्येकाला त्याच्या नोटिफिकेशन आल्यात. त्यानंतर अजून अजून खूप सारे मेसेज आले. आणि सगळ्यात अजून महत्वाचं काय, ज्या परीक्षा विद्यापीठाने थांबवल्या होत्या त्याचं वेळापत्रक विद्यापीठाने जाहीर केलं. हा आहे गब्बरच्या पहिल्या वाराचा दणका. शेवटपर्यंत जोपर्यंत त्या प्रत्येक अन्याय झालेल्या विद्यार्थ्याला न्याय भेटणार नाही तोपर्यंत teamgabbar या प्रकरणावरती लक्षच ठेवून असणार. आतापर्यंत खूप जण आले. अरे ज्या विद्यापीठामध्ये गेल्यानंतर एका माणसाला अडवायला 15-15 पोलीस, त्या विद्यापीठाचे 100-100 सुरक्षा रक्षक असतील, तिथं न्याय भेटणं मुश्किलच आहे. पण आपण असं मागं हटणार नाहीये. तुम्हाला teamgabbarमध्ये यायचंय ना, मला या महाराष्ट्रातील त्या प्रत्येक कॉलेजचा एक प्रतिनिधी teamgabbarमध्ये पाहिजे, जो त्या कॉलेजमध्ये काम करेल teamgabbar बनून. तुम्हाला कॉलेजमधून एक प्रतिनिधी द्यायचा आहे मला, त्याच्याकडे तुमचे प्रश्न मांडायचे, तो माझ्याकडे घेऊन येईल आणि मी त्या प्रश्नासनावर वार करू शकेल. तर तुम्ही ठरवा तुमच्या कॉलेजमधून कोण गब्बर बनणार ते. माझ्या ऑफिसचा पत्ता खाली आहे, तिथं येऊन मला संपर्क साधायचा. तुमचा कोणताही प्रॉब्लेम असो, तो प्रत्येक प्रॉब्लेम इथून पुढे teamgabbar solve करणारच. कसं आणलंय वटणीवर DBATUला.